आपल्या देवलापारच्या या जाहीर सभेमध्ये उपस्थित झालेले आपल्या सर्वांचे लाडके महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री आणि राज्याचं एक जबरदस्त धुरंधर असं नेतृत्व म्हणून ज्यांच्याकडे आपण बघतो ते सन्मान्य सुनील केदार साहेब, आमच्या सर्वांचे लाडके आणि आपल्या भागाचे सन्मान्य खासदार सन्मान्य श्यामकुमार उर्फ बबलूभाऊ बर्वे, या निवडणुकीच्या प्रचारासाठी उपस्थित सन्मान्य आपल्या शांताताई कुमरे, हरीशभाऊ उईके, रमेशभाऊ कारेमोरे, भलावीजी, आमचा मुकेश भाऊ, नाखले भाऊ, जयंत साहेब, सरियामजी, आमच्या अडमाची भाऊ, कैलाश भाऊ आणि मंचावरची सर्व नेते मंडळी, आमच्या सर्व लाडक्या बहिणी मागे बसलेल्या आहे आणि उपस्थित सर्व महिला भगिनी, सर्व युवा तरुण कार्यकर्ते आणि मतदार बंधू आणि भगिनींनो आणि पत्रकार मित्रांनो, ही निवडणूक आपल्या सर्वांसाठी महत्त्वाची आहे. आत्ताच अनेक लोकांनी सांगितल्याप्रमाणे आपल्याला यावेळेस आपलं मतदान टाकत असताना अत्यंत विचारवंत पद्धतीने मतदान टाकायचं आहे आणि यावेळेस आपल्याला परिवर्तन घडवायचं आहे आणि त्यासाठी ही निवडणुकीचा सामना आपल्याला करायचा आहे. मी सन्मान्य सुनील केदार साहेबांचे आणि खासदार साहेबांचे मनापासून धन्यवाद देतो की आज महाविकास आघाडीचा उमेदवार असताना आपण साहेब माझ्या प्रचारासाठी आणि मान्य खासदार साहेब आपण माझ्या प्रचारासाठी दोघंही आणि सबंध काँग्रेसची टीम, राष्ट्रवादी काँग्रेसची टीम आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची मंडळी, आपले गोंडवाना गणतंत्र पार्टी, प्रहार जनशक्ती पार्टी, आप, त्याच्या सर्वत्र अनेक संघटना माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या पाठीशी जुळवून दिलेल्या आहे. मी आपले खूप खूप मनापासून आभार मानतो. ही निवडणूक खरं तर राजेंद्र मुळक पेक्षा सर्वात जास्त जर कोणी अंगावर घेतली असेल तर सन्मान्य सुनील बाबूंनी आणि खासदार साहेबांनी, कारण त्यांना पाहिजे ह्या मतदारसंघामध्ये आता बदल घडवायचा आहे आणि नव्या जमाने आणि नव्या दमाने काम करणाऱ्या माणसाच्या हातामध्ये या मतदारसंघाचं आपल्याला विकासाचं चक्र द्यायचं आहे. कारण की एका बाजूला खासदार साहेब आपल्या विचारसरणीचे आहे, एका बाजूला बबलूभाऊ बर्वे आणि दुसऱ्या बाजूला राजेंद्र मुळक, आणि ह्या दोघांच्या पाठीशी कोण उभा आहे तर सुनील बाबू केदार उभा आहे. आणि या दोघांकडून या विधानसभा मतदारसंघाचे जेवढे प्रश्न असतील ते मार्गी लावण्यासाठी आपल्या जवळ नेतृत्व सुनील बाबूंसारखं आहे. हा भाग आदिवासी बहुल भाग आहे, जंगलाशी व्याप्त असणारा भाग आहे, अनेक प्रश्न ह्या भागातले आहे. जंगल व्याप्त असल्यामुळे वन हक्क कायद्याचे प्रश्न आहेत, जंगली जानवर आणि माणसांसोबत होत असलेल्या हा टकराव आणि त्यामध्ये होत असलेले मृत्यू या संबंधामध्ये अनेक प्रश्न आपल्या सर्वांच्या समोर निर्माण झाले. सिंचनाचा एक मोठा बॅकलॉग या भागामध्ये आपल्या सर्वांच्या समोर उपस्थित झालेला आहे. तरुणांच्या हाताला रोजगार लागला पाहिजे या भावनेने अनेक लोक इथे जमा झालेले आहेत. आज आमच्या महिला भगिनी मोठ्या स्वरूपात इथे उभ्या झालेल्या आहेत, परंतु रोज सकाळी इथून गाड्या भरून भरून आमच्या महिला भगिनी रोजगारासाठी वन वन फिरतात. अशा प्रकारची परिस्थिती आपल्या इथे निर्माण झालेली आहे. या सर्व परिस्थितीतून आपल्याला बाहेर निघायचं आहे आणि या सर्व परिस्थितीतून बाहेर निघण्यासाठी बदलाव आपल्याला करावाच लागणार आहे. अशा प्रकारची परिस्थिती आपल्या सर्वांच्या समोर निर्माण झालेली आहे. मी सुनील बाबूंच्या समोर आपल्या सर्व लोकांना विश्वास देतो की राजेंद्र मुळक तुमची मान कधी खाली पडणार नाही, असं कधीच कोणचं काम करणार नाही, हा विश्वास देतो. बबलू भाऊ हे आपल्या सर्वांचे खासदार आहेत. केंद्रातून मोठ्या स्वरूपात निधी आपल्याला इथे आणायचा आहे, राज्याचा आपल्याला निधी आणायचा आहे. या भागाला विकसित करत असताना या भागावरती लागलेला जो डाग आहे की अति दुर्गम भागामध्ये, देवलापार म्हणजे एकदम दुर्गम भाग, हा लावलेला डाग आपल्याला मिटवून काढायचा आहे आणि समृद्ध भागासारख्या लोकांसारखा आपल्याला ह्या भागाला आपल्याला विकसित करायचा आहे. एवढंच या प्रसंगी सांगतो. सन्मान्य सुनील बाबूंना अनेक जागी जायचं आहे. त्यांनी एवढ्या सर्व याच्यामध्ये आमच्या वहिनी साहेब सौभाग्यवती आमच्या अनुजाताई केदार या स्वतः सावनेरमध्ये उभ्या आहेत. त्याच्यानंतर जिल्ह्यामधले अनेक उमेदवार उभे आहे. एवढं सर्व असतानाही आपण सन्मान्य सुनील भाऊ आमच्या प्रचारासाठी आले. आम्ही सर्वजण तुमचे मनापासून धन्यवाद मानतो. आणि ज्या ज्या लोकांचे संबंध सावनेरमध्ये असतील, कामठीत असतील, उमरेडमध्ये असतील, सावनेरमध्ये असतील, काटोलमध्ये असतील आणि देवलापारवाल्यांचे संबंध रामटेक, पारशिवनी, मौद्यामध्ये असतील, सर्व जागी आपण फोन लावून सांगा की यावेळेस आम्ही राजेंद्र बाबूला इथून निवडून देणार आहोत. तुम्ही पण आपल्या भागामध्ये केदार वहिनींना, भोयर साहेबांना, मेश्रामजीला, आपले काटोलचे देशमुख भाऊला आणि ह्या सर्व उमेदवारांना निवडून द्या. आणि हे निवडून आल्यानंतर नक्कीच या भागामधून निवडून गेलेले सर्व आमदार ही राज्यामध्ये सरकार स्थापन केल्याशिवाय राहणार नाही, एवढा विश्वास देतो. आणि आपल्या खासदार साहेबांच्या समोर 5च्या नाही 6च्या 6 आमदार तुमच्या पाठीशी खासदार साहेब राहणार आहे आणि त्याच्यावरती सुनील बाबू आपले मंत्री बनणार आहे. ते निवडणूक नाही लढत आहे म्हणून तुम्हाला का वाटते मंत्री बनणार नाही? मला कायदा माहित आहे. मंत्री कोणी माणूस बनवू शकतं, 6 महिन्यामध्ये कधी आमदार बनता येते. आणि सुनील बाबू, माझी विनंती आहे तुम्हाला, त्या मागच्या वेळेस सारखा पशुसंवर्धन वगैरे सारखं खातं घ्यायचं नाही, यावेळेस खातं घ्यायचंय गृह खातं.
बिलकुल गृह खातं घ्यायचं आहे. होम मिनिस्टर बनले पाहिजे तुम्ही. होम मिनिस्टर बनले तर आम्हाला खूप वचपे काढायचे आहे. खूप अन्याय अत्याचार आमच्या सरपंचावर, लोकांवरती, सर्व गोष्टींचा सूद समेत आपण हिशोब काढू आणि या मतदारसंघाला विकसित करू, हा विश्वास मी आपल्या सर्व लोकांना देतो. आणि आमच्या सर्व महिला भगिनींना सांगतो की बिलकुल कोणत्याही अपप्रचारामध्ये यायचं नाही. काही लोक फिरत आहे आणि सांगत आहे की ही आपली लाडली बहीण योजना बंद करणार आहे. अजिबात लाडली बहीण योजना बंद होणार नाही. स्वतः सुनील बाबूंनी काँग्रेस पक्षाच्या, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व नेत्यांना सांगितलं आहे आणि जाहीरनाम्यामध्ये आता प्रसिद्ध झालेलं आहे की आम्ही जर सरकार बनवली तर आम्ही 3000 रुपये प्रति महिना देऊ, अशा प्रकारचा निर्णय केलेला आहे. आणि म्हणून बिलकुल यात भूलथापांवरती माझ्या बहिणा भगिनींनी पडायचं नाही. आम्ही पूर्णपणे तुमच्या पाठीशी राहू, तुमच्याही सर्व भावंडांच्या पाठीशी राहू, एवढा विश्वास देतो. आणि कुठेही मत विभाजन करण्यासाठी काही लोक जर उभे झालेले असतील, ते उभे केलेले आहेत, त्यांना उभं करून ठेवलेलं आहे की राजेंद्र मुळकला जर पाडायचं असेल तर 2-4 माणसं उभे करून टाका, त्यांनी 2-4-5 हजार मतं घेऊन घेतले म्हणजे माझं काम जमून जाते. अजिबात करायचं नाही. 20 तारखेला गेलं तर 13व्या नंबरवरती बॅट चिन्ह आहे. कोणचं चिन्ह आहे? बॅट. कोणत्या नंबरवर आहे? 13. 20 तारखेला बॅटची बटन दाबून आपल्या सर्वांची काम करण्याची संधी मला द्या, एवढी विनंती करतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय भारत, जय सेवा.